महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण झालं. त्यामुळं 5 डिसेंबर आणि 6 डिसेंबर या दोन्ही दिवशी देशातली कोट्यावधी दलित जनता ही शोकाकुल वातावरणात असते आणि शोक व्यक्त करत असते आणि महामानव यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी दुःखी आणि कष्टी असते. परंतु यावर्षी 5 आणि 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या जातीत जन्मले त्या जातीतील महार जातीच्या 300 लोकांना, बौद्ध समाजाच्या 300 लोकांनी 5 आणि 6 डिसेंबरला राज्यामध्ये विवाह केले, लग्न केलं आणि हे लग्न झाल्यानंतर या लोकांनी नेहमीप्रमाणे डीजे लावले, स्पीकर लावले, स्पीकरवर असलेल्या नाच गाण्यांवर नाचले, फटाक्यांची आतिषबाजी केली आणि आनंद उत्सव साजरा केला. या लोकांना इतर दलित लोकांनी समजवायचा प्रयत्न केला, बुद्ध समाजाच्या लोकांनी समजवायचा प्रयत्न केला. त्यावेळेस हे लोक म्हणाले की आम्ही लोकशाहीमध्ये राहतो, 5 आणि 6 डिसेंबरला बौद्ध लोकांनी लग्न करायची नाही, नाचायचं नाही, फटाके उडवायचे नाही, असा कुठं विधिलिखित कायदा आहे. लोकशाहीने आम्हाला अधिकार दिले, आम्हाला वाटेल त्या दिवशी आम्ही लग्न करू. लग्न कधी करायचे, केव्हा करायचे, आज याचा त्याचा प्रश्न. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांच्या आणि बौद्ध समाजाच्या पिढ्यानपिढ्या अंधारातून प्रकाशित आणण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं आणि या बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण कोट्यावधी जनता ही कृतज्ञता व्यक्त होत असताना आमच्याच जातीतील 300 लग्न 5 आणि 6 डिसेंबरला झाले आणि या 600 कुटुंब हे बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञ निघाले. या संदर्भात जात बांधव म्हणून मला जेवढी लाज वाटते आणि आज मी पहिल्यांदा माझ्या नजरेतनं पडल्यासारखं मला वाटायला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फक्त नावासाठी मी जाळून घेतलं. माझ्यानंतर 9 जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले हक्क संविधानामध्ये लिहून ठेवले. संविधानाच्या दिलेल्या अधिकारामुळं आपल्या पिढ्या उभ्या राहिल्या. आम्ही आमच्या आयुष्याची होळी करून बाबासाहेबांनी दिलेले संविधानिक अधिकार आमच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, अधिकाराची अंमलबजावणी होण्यासाठी आमच्या आयुष्याची होळी केली आणि आज हे सगळं पाण्यामध्ये गेलं. बऱ्याच जणांना माझा राग येईल, आश्चर्य वाटेल, काही लोक मला बिनडोक समजतील, परंतु मला कुणी शहाणं समजावं ही माझी इच्छा नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजासाठी, आपल्या पिढ्यानपिढ्या प्रकाशात आणण्यासाठी आणि त्यांची प्रगती होण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं. तर आपण आपल्या समाजातल्या प्रत्येक जात बांधवांनी, समाज बांधवांनी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी. हा या संदेशामागं माझा हेतू आहे. आणि हे करत असताना माझी सर्वांनाच विनंती आहे की अशा प्रकारे जर आपण वागत असू तर याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या समाजासाठी काय वाढून ठेवले आणि आपण हळूहळू या बेधुंद वातावरणामध्ये आणि स्वतःच्या स्वच्छंदी मानसिकतेने आपल्या मुलाबाळांना उद्या बर्बादीच्या आणि बदनामीच्या उकिरड्यावर नेल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी बी या 2 दिवसात लग्न केली त्या माझ्या जात बांधवांबरोबर आजपासून माझा कुठलाही कसलाही भावनिक संबंध राहणार नाही. त्यांचे जीवन त्यांनी बघावं. याच्या पुढच्या काळामध्ये माझ्याकडनं त्यांना कुठलंही सहकार्य राहणार नाही आणि मी जर तडफडत मरत असेल तर त्यांचं पाणीसुद्धा पिणार नाही. या कडव्या मानसिकतेने आज मी उभा राहिलो आणि अशी माणसं माझ्या जातीत जन्माला आली त्याचीच मला आज लाज वाटायला लागली. आणि आम्ही हा आंबेडकर चळवळीचा गाडा पुढं नेत असताना आमच्या लढ्यावर लाभार्थी झालेल्या लोकांनी, आणि हे सर्वच लोक, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, सर्व शिक्षित लोक आहे, पैशावाले लोक आहे, मिडल क्लासचे लोक आहे, परंतु यांना आम्ही सर्व काही दिलं, नोकऱ्या दिल्या, अधिकार दिले, गाड्या दिल्या, घरामध्ये शहरामध्ये निवारा मिळवून दिला, परंतु आम्ही या 300 या 600 कुटुंबियांना, म्हणजे या 300 लग्न करणाऱ्या वर आणि वधू या दोघे मिळून 600 कुटुंबियांना आम्ही संस्कार द्यायला कमी पडलो. आणि यांच्या लग्नाला प्रत्येक वेळ ठिकाणी 400 ते 500 जे जात बांधव जमा झाले, अशा या 1.5 लाख लोकांनी या 5 आणि 6 तारखेला जो आनंद उत्सव साजरा केला ते आमच्या जातीचे आहेत हे सांगायला आज मला लाज वाटते. त्यांच्याबरोबर कोणत्याही स्वरूपाचे संबंध आता माझे राहणार नाहीत हे या ठिकाणी मी जाहीर करतो. जय भीम.